श्रावण सोमवार असो किंवा श्रावण शुक्रवार, श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवलाच जातो. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवण्याची माझी पद्धत पाहू. पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी हरभरा डाळ स्वच्छ धुवून दोन तासासाठी भिजत ठेवली होती. हरभरा डाळ कमीत कमी दोन ते तीन तास भिजत ठेवायची, त्यामुळे कमी वेळेत डाळ खूप छान मऊसूत शिजते. आता ही भिजलेली हरभरा डाळ मी पाण्यासहित कुकरमध्ये काढून घेतली. त्यामध्ये दोन चमचे तेल आणि पाव चमचा हळद मिसळून घेतली. आता मध्यम गॅसवर मी ही डाळ शिजायला ठेवून दिली. आता पोळीसाठी कणिक भिजवायचे. इथे मी चार वाटी गव्हाचं पीठ चवीनुसार मीठ घालून छान मऊसर असं मळून घेतलं. मी फक्त गव्हाचं पीठ घेतलं आहे, मैदा घेतलेला नाही. नेहमी चपाती करत असाल त्या चपातीच्या पिठामधलं जर हे पीठ असेल तर तुम्हाला माहिती असतं की ह्याच्या चपात्या किती छान होतात. जर चपात्या व्यवस्थित होत नसतील तर अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा घ्या. आता हे पीठ झाकून ठेवलं आणि कटाच्या आमटीसाठी मसाल्याची तयारी केली. मसाल्यासाठी तीन चमचे पांढरे तीळ, तीन चमचे सुकं किसलेलं खोबरं, एक चमचा जिरं हे पॅनमध्ये एकत्र करून एक मिनिटांसाठी गरम करून घेतलं. आता हा मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेतला. त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घातली आणि थोडंसं पाणी घालून याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली. एवढ्या वेळेपर्यंत डाळीचा कुकर तयार झाला आहे. ही डाळ मी मध्यम गॅसवर दोन शिट्टी आणि मंद गॅसवर एक शिट्टी देऊन शिजवून घेतली आहे. आता ही डाळ चाळणीने गाळून त्यामधलं पाणी काढून घेतलं. डाळ अगदी छान मऊसूत शिजली आहे. डाळ खूप मऊ शिजवायची नाही, नाहीतर पुरण पातळ होतं. आता ही शिजलेली डाळ मी एका पॅनमध्ये काढून घेतली आणि त्यामध्ये दोन वाटी गूळ घातला. मी इथे दोन वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी दोन वाटी गूळ घेतला आहे. आता ही डाळ आणि गूळ मध्यम गॅसवर सतत हलवत शिजवून घेतली. पुरण बनवण्यासाठी शक्यतो असं पसरट पॅन घ्यायचं, त्यामुळे पुरण लवकर तयार होतं. मध्यम गॅसवर पुरण तयार करण्यासाठी मला तीन ते चार मिनटं लागलीत. आता पुरण तयार झालं आहे, त्यामध्ये पाव चमचा जायफळ पावडर घातली. आता आपलं पुरण तयार झालं की नाही हे ओळखायची एक साधी सोपी ट्रिक सांगते. पॅनमध्ये पुरण सगळं एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण ज्या चमच्याने किंवा उलातण्याने पुरण हलवत असतो तो चमचा पुरणामध्ये उभा ठेवायचा. पुरणामध्ये तो चमचा अगदी घट्ट उभा राहिला, हलला नाही तर समजायचं आपलं पुरण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता पुरण थंड होईपर्यंत मी आमटीला फोडणी देऊन घेणार आहे. आता एका भांड्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, हळद याची फोडणी केली.
आता गॅस बंद करून घेतला आणि त्यामध्ये चार मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातला. आता कांदा लसूण मसाला तेलामध्ये चांगला मिसळून घेतला आणि गॅस चालू करून आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घातलं आणि सगळं एकत्र व्यवस्थित मिसळून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि ते पाणी ह्यामध्ये मिसळून घेतलं. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला. दोन ते तीन मिनिटांमध्ये हा मसाला तयार होतो. आता मसाला तयार झाला आहे, सगळीकडून छान तेल सुटलं आहे. आता त्यामध्ये जे डाळीमधलं पाणी काढून घेतलं होतं ते पाणी मी ते घातलं, पण ते पाणी थोडं कमी होतं म्हणून मी त्यामध्ये अजून एक ग्लास गरम पाणी घातलं. आता आमटीमध्ये एक चिंचेचं बुटूक, थोडासा गूळ आणि चवीनुसार मीठ घातलं. आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातली आणि चार ते पाच मिनिटांसाठी मंद गॅसवर ही आमटी शिजायला ठेवून दिली. आता एका गॅसवर मी आमटी शिजायला ठेवून दिली आणि दुसऱ्या गॅसवर वरण भात आणि बटाट्यासाठी कुकर लावला आहे. आता पुरण वाटून घेणार आहे. पुरण पूर्ण थंड होईपर्यंत वाटवायची नाही, थोडं गरम असतानाच वाटायचं, म्हणजे ते पटकन बारीक होतं. मी पुरणाच्या चाळणीवर पुरण वाटून घेतलं आहे. पुरण जेवढं शक्य असेल तेवढं बारीक वाटायचं. आता पुरण वाटून झालं आहे आणि एवढ्या वेळेपर्यंत कणिकही चांगली भिजली आहे. पोळी लाटण्यासाठी मी इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता पोळी बनवायला घेऊ. पोळी बनवताना जेवढा कणकेचा गोळा घेतला आहे तेवढाच पुरणाचा गोळा घ्यायचा. कणकेच्या गोळ्याची मधून जाड आणि कडेनं पातळ अशी पारी करून घ्यायची. आता त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आणि कणिक हलक्या हाताने वरती वरती सरकवायची आणि पुरण आत दाबत राहायचं. शेवटी कणकेच्या कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आणि पारीचं जे जादाचं पीठ राहतं ते त्याच्यावरच दाबून घ्यायचं आणि गोळ्याला चपटा आकार द्यायचा. आता हा गोळा तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि पोळपाटावर ठेवून हलक्या हाताने दाबून पसरून घ्यायचं, म्हणजे आतलं जे पुरण असतं ते कडेनं व्यवस्थित पसरतं. आणि आता लाटण्याने हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटताना ती सारखी उलटी सुलटी करायची नाही, त्याऐवजी पोळपाट फिरवून पोळी लाटायची. लाटणं फिरवताना ते मधून कडेपर्यंत आणायचं, म्हणजे पुरण कडेपर्यंत व्यवस्थित पसरतं. आणि शक्य होईल तेवढी पुरणपोळी पातळ लाटण्याचा प्रयत्न करायचा. सगळ्या बाजूने पोळी एकसारखी लाटून घ्यायची. सगळ्यात शेवटी पोळीच्या कडांवरून थोडं लाटणं फिरवायचं आणि कडा पातळ करून घ्यायच्या. पोळी पूर्ण लाटून झाली की हलक्या हाताने उचलून गरम तव्यावर टाकायची. पोळी तव्यावर टाकताना गडबड करायची नाही, नाहीतर पोळी तुटू शकते. पोळी तव्यावर टाकताना तवा एकदम गरम हवा, म्हणजे पोळीमध्ये हवा भरते आणि पोळी लवकर फुगते.
आता वरच्या साईडने चमच्याने तेल सोडून घ्यायचं आणि पोळी परतून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूनेही तेल सोडून पोळी छान भाजून घ्यायची. तवा जर चांगला तापलेला असेल तर पोळी दीड ते दोन मिनिटांमध्ये भाजून तयार होते. पोळी जर खूप टम्म अशी फुगलेली असेल तर ती उलटताना किंवा तव्यावरून काढताना सावधगिरीने करायचं, कारण फुगलेली पोळी एकदम फुटून त्याची वाफ हातावर येऊ शकते. पोळी तव्यावरून काढली की त्याची लगेच घडी घालायची नाही, ती एखाद्या पेपरवर किंवा कापडावर पसरून ठेवायची आणि थंड झाली की मगच त्याची घडी घालायची. पोळ्या लाटताना शक्यतो तांदळाचं पीठच वापरायचं, कारण ते जाडसर असतं आणि त्यामुळे पोळी पटपट सरकते. आणि कणिक चांगली मळून घ्यायची आणि ती कमीत कमी एक तास तरी भिजली पाहिजे. आणि पुरण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी कधीच बिघडणार नाही. आता पोळ्या, कटाची आमटी, वरण भात तयार आहे. फक्त भाजी फोडणी द्यायची आहे आणि कुरड्या तळून घ्यायच्या आहेत. ज्या कढईमध्ये मी भाजी फोडणी देणार आहे त्याच कढईमध्ये जास्त तेल घेऊन कुरडया तळून घेते आणि मग त्यातलं तेल कमी करून त्यामध्येच भाजी फोडणी देते. त्यामुळे भांडीही कमी पडतात आणि कामही लवकर आवरतं. मी इथे वरणाला फोडणी दिलेली नाही. डाळ शिजतानाच त्यामध्ये हळद आणि जिरं टाकलं होतं. डाळ शिजल्यानंतर त्यामध्ये मीठ मिसळून चमच्याने घोटून घेतली. आता सगळा स्वयंपाक तयार झाला आहे. ताट वाढून घेऊ. ताट पूर्ण वाढून झालं की पुरणपोळीवर आणि वरण भातावर मस्त असं साजूक तुपाची धार सोडायची, म्हणजे आपलं पुरणपोळीचं ताट परिपूर्ण झालं. आणि नैवेद्याच्या ताटावर तुळशीचं पान तर हवंच. मग कसं वाटलं तुम्हाला हे पुरणपोळीचं जेवण? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू अशाच छान पदार्थांबरोबर. धन्यवाद.